G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, A M N S India, J S W Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर G D Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, पंच्याण्णव पंच्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर एकोणतीस, पंच्याहत्तर शून्य सात चौऱ्याहत्तर सत्तर अठ्ठेचाळीस आणि चौऱ्याण्णव तेवीस एकशे साठ तीनशे एक्क्याण्णव.
कर्जत तालुक्यातील खांडवी या गावामध्ये आपल्या एक वर्षाच्या मुलाला फाशी देऊन त्यानंतर आईने गळफास घेऊन आत्महत्या करण्याची दुर्दैवी आणि खळबळजनक घटना घडली आहे. याबाबत घडलेली घटना अशी की कर्जत तालुक्यातील खांडवी येथे राहत असणाऱ्या साक्षी कुमार कांबळे यांनी त्यांच्या एक वर्षाच्या मुलगा स्वरूप कांबळे यास गळफास देऊन त्यानंतर स्वतःचीही जीवनयात्रा संपवण्याची खळबळजनक घटना घडली आहे. या घटनेने परिसरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. विशेष म्हणजे दोनच दिवसापूर्वी स्वरूप कांबळे याचा वाढदिवस झाला. यावेळी मोठ्या थाटामध्ये आणि डी जे देखील या वाढदिवसाच्या निमित्ताने लावण्यात आला होता आणि मोठ्या उत्साहामध्ये त्याचा वाढदिवसही साजरा करण्यात आला. मयत साक्षी व कुमार कांबळे यांचा प्रेमविवाह झालेला होता आणि दोघेही आनंदात राहत असताना अचानक राहते घरामध्ये साक्षी कांबळे या आईने राहते घरामध्ये पत्र्याच्या खाली आलेल्या लोखंडी अँगलला साडीच्या साह्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. तत्पूर्वी तिने आपल्या एक वर्षाच्या मुलाला देखील गळफास देऊन मारले. या प्रकरणी मिरजगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस उपनिरीक्षक प्रकाश पाटील यांनी दिली. या घटनेचे कारण मात्र समजू शकले नाही. दरम्यान या घटनेने परिसरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.